श्री स्वामी समर्थ परब्रह्म ग्रंथाचा सोळावा भाग. ओसरीत ठेवलेली काठी उचलतीन लोकांच्यावर धावून गेला होता. आता गुमान जाता की एकेकाच्या पाठीत काठी घालू अशा आवेशाने बसाप्पा त्यांच्याकडे धावला. त्यांच्या आवेशाला सारे घाबरले होते. खरोखरच हा आपल्या पाठीत काठी घालेल या विचाराने सारेच मागे सरकले. स्वामींच्या चेहऱ्यावर कसलीही प्रतिक्रिया नव्हती. एखाद्या स्थितप्रज्ञाप्रमाणे ते बसून राहिले होते. आणि त्याचवेळी बायजा आतून पाण्याची बादली घेऊन ओसरीत आली. ठेक्याचाच तिने बादली खाली ठेवली आणि घ्या आता तुमच्या या दिगंबर बाबाच्या बोकड्यावर. बसाप्पाने तिच्याकडे रागाने पाहिले होते आणि विचारले होते, पाणी गरम आणलेस ना का थंड पाण्याने तुमच्या बाबांना सर्दी होणार आहे का? बायजाही ठसक्यात म्हणाली. बायजाच्या तोंडाला लागण्याचा अर्थ नाही हे लक्षात येताच बसाप्पा बादली घेऊन स्वामीजवळ आला. बाबा आंघोळ घालतो बरं, मायेनं बोलला. आणि स्वामींनी एखाद्या लहान मुलांना आपल्या आई वडिलांकडे पाहावे तसे निरागसपणे बसाप्पाकडे पाहिले होते आणि त्यांची संमती गृहीत धरून बसाप्पाने त्यांना आंघोळ घालायला सुरुवात केली. चमत्कार घडावा तसे तेथून काही अंतरावर असलेल्या देवळात कुणीतरी टाळ मृदुंग वाजवीत भजन म्हणू लागले. पटवर्धनांनाही आश्चर्य वाटले. स्वामींना आंघोळ हा जणू एक समारंभच असावा अशा प्रकारे टाळ मृदुंगाच्या पार्श्वसंगीत नेमके याच वेळी कसे काय सुरू व्हावे? योगायोगाने ते भारावून गेले होते. बसाप्पाच्या भक्तिभावाने स्वामींना आंघोळ घालीत असतानाच पटवर्धनांना सुद्धा अप्रुबाईने स्वामीकडे पाहत होते. पाण्याचा थेंब स्वामींच्या शरीरावर नितळत असताना सूर्याचे किरण त्या थेंबात परावर्तित झाले होती आणि मोत्यांचा हार आणि मुकुट तुटल्याप्रमाणे सारे स्वामींच्या अंगावर ओघळून ओघळ जात होते असा सुखद भास होत होता. आंघोळ पूर्ण होतात बसाप्पाने स्वामींना पुसून काढले होते. काय लाड चालले आहेत या बाबाचे? हं, बायजा नुसती धुसफुसत होती. आपल्या नवऱ्याचा असा भावा भावभोळा स्वभाव तिला आवडत नव्हता. अशा कित्येक साधू आणि वैराग्याने आपल्या नवऱ्यांना भोळेपणाचा फायदा घेतलाय हा तिचा अनुभव होता आणि हा दिगंबर बाबा सुद्धा त्याचपैकी एक असणार याबद्दल तिच्या मनात संशय नव्हता. स्वामींना पुसून काढतात बसाप्पाने त्यांना विचारले, बाबा तुम्हाला भूक लागली असेल ना? होय होय, भूक लागली असेलच. स्वामींनी कसली प्रतिक्रिया व्यक्त करण्याअगोदर बायजा तिखट स्वरात म्हणाली होती, फुक्कटचे मिळा गिळायला मिळणार ना? असेल तर भूक, नाही तर नाही लागणार. हं बायजा बायजा, बसाप्पाने डोळे वटारले, तुझ्या जिभेला काही हाड? हं. रागारागाने बायजा घरात गेली आणि बसाप्पा स्वामीकडे पाहून हसत होते. जणू काही त्याला सांगायचं होते की माझ्या बायकोला माफ करा. पटवर्धनांना बसाप्पाच्या चेहऱ्यावरचा फेराफार अगदी मजेशीर वाटले होते. त्याचवेळी बायजा हातात चटणी भाकर घेऊन आली होती. घ्या. तिने बसाप्पासमोर भाकरी धरली. बसाप्पा हसला होता. पाहिलं बाबा, तुझी बायको अगदी नारळावाणी आहे बघ. बाहेरून कठोर आणि पण आतून अंतःकरणाने प्रेमळ. न सांगता चटकन भाकरी घेऊन आली आहे बघ. पुरं झालं तुमचं कौतुक, त्या बाबाला द्या की भाकरी. बसाप्पाने बायजाकडे कडून भाकरी घेतली आणि भाकर पाहताच त्यांच्या लक्षात आले की भाकरी शिळी आहे. अगं पण ही कालची भाकर आहे. बायजाने चटकन त्यांची नजर चुकवली आणि खालच्या स्वरात म्हणाली, घरात दुसरं काही बी नाही. बसाप्पाने क्षणभर बायजाकडे पाहिले, नंतर हातातल्या भाकरीकडे पाहिले. त्वरित स्वतःला सावरीत तो स्वामीकडे वळला होता. बाबा रागावू नका, भाकर कालची आहे. पण बाबा भाकर कालची असली ना की आणखी झक्कास लागते. सर्वा क्षम समक्ष बसाप्पाने स्वामींना भरवले. टवाळखोर हसत होते, चेष्टा करीत होती, पण त्यावेळी पटवर्धन हसले नव्हते. त्याही क्षणी बसाप्पा वेडा आहे असे पटवर्धनांना वाटले नव्हते. उलट स्वामींच्या व्यक्तिमत्वाने पटवर्धन अंतर्मुख झाले होते. पुढील भाग पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.